तेल लावलं की सगळं वळण चपटच.
दीदीने एखादा कलर आणून कलर केला असता केसाला नाही. तुझे केसाला छान दिसणार कलर केला.
ते लावलं नाही सहज.
लावलेलं की.
नाक पण एकदम क्लीन झालं अगं. ते हे आहे का नाही, ब्लॅक हेड व्हाईट हेड असेल की, ते पण गेले नाही, क्लीन झालंय.
हम्म.
खरंच की.
गुळगुळीत.
हो, आहे की नाही. चेहऱ्याला लावलं तर कंटिन्यू एकसारखं. त्याच्यामुळे आता तुला चेहऱ्याला जरा ग्लो आलाय का काय काय माहिती.
माहिती बाबा.
मी पण लावते जरा नाकाला.
तुझं काहीच नाही ना
नाही नाही, हे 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 ब्लॅक हेड तुझं दिसणं झालं म्हणून म्हणते. माझं दिसते.
काय दिसते ती?
हम्म, ते होल कुठं आहे?
दिसते ती. काय ब्लॅक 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 ब्लॅक.
नाही, बघ तू आरसा आण.
काय ते ब्लॅक ब्लॅक आहे जरा बारक आहे ना.
पहिले कसं होतं बघितलंस ना नाक, आता बघ कसं झालं. चला कमेंट करा पटापट. चहा झाला का सर्वांचा? चहा झाला का सर्वांचा? कमेंट करा, लाईक करा पटापट. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.
अगं सोड की त्याला, जाऊन दे.
सोड दे, सोड जरा, जाऊ दे.
सोडा.
आले बघ, सोड.
सोड की तिथनं.
जा बाहेर तुझं.
आत जायला.
हट. आला बाहेर.
चल इकडं. आत जाणार.
गेलात गेलात गेलात.
अगं काठी कशाला नाही करते? चल बाहेर.
काठी काढ की ग. बळ न करतीस का काय?
अगं मी काठीवर त्याला मारते का?
आणि त्याला
नाही, आता मी काठीच उचलणार नाही.
अर्धवट.
जाऊ दे ना दुसरीस.
हट हट हट. छू इकडं. हट.
आला आता मांजरांना उठवून. चांगली झोपलेली झोप उठवली ती.
नागेश्वर हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. लाईक करा, पटापट लाईक करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.